किरणराव, या सगळ्या स्पर्धकांना आपलं सलाम आहे, कारण की लहान लहान स्पर्धक आत्ता जवळजवळ साडेदहा वाजले तरीही इथं बसून आहेत. तुमच्या कलेला इथं आमचा सलाम. ऑपरेटर, गाणं लावा, नाही तर मीच बोलत राहीन. आहा! या! टाळ्या टाळ्या. आहा!
शौकीनांचा मेळा भरला, जीव जीवाला असा भिडला, डावा डोळा लवू लागला, लवू लागला, लवू लागला.
ऑपरेटर. आहा!
सोडा राया, सोडा सोडा राया हा नाद खुळा, सोडा सोडा राया हा नाद खुळा, बुगडीचा हा बुगडीचा हा चोळीचा हा नाद खुळा, नाद खुळा, सोडा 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 राया हा नाद खुळा, सोडा सोडा राया हा नाद खुळा.
टाळ्या.
माग माग माझ्या येऊ नका, भलत सलत मागू नका, हा माग माग माझ्या येऊ नका, भलत सलत मागू नका, लाडी गोडी अशी तुम्ही लावू नका, इशारा प्रीतीचा करू नका, इशारा प्रीतीचा करू नका. जिथं तिथं जिथं तिथं दिसतो तुमचा भाऊ जुळा, भाऊ जुळा, सोडा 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 दादा सोडा हा नाद खुळा, सोडा अण्णा सोडा हा नाद खुळा.
टाळ्या टाळ्या टाळ्या. अरे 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 अरे, खतरनाक.
अंगाला दाटते कटके चोळी, वाटते तशी पर मी नाही भोळी, वाटते तशी पर मी नाही भोळी. अहो अंगाला दाटते कटके चोळी, वाटते तशी पर मी नाही भोळी. गोऱ्या गोऱ्या गाली ही पडते खळी, लागली फुलाया चाफे कळी, लागली फुलाया चाफे कळी. येडा करल येडा करल तुम्हाला हा नाद खुळा, नाद खुळा, सोडा सोडा
अप्रतिम अप्रतिम अप्रतिम.
बुगडीचा हा बुगडीचा हा चमकीचा हा नाद खुळा, नाद खुळा, सोडा सोडा. सोडा सोडा राया हा नाद खुळा, सोडा सोडा राया हा नाद खुळा.
थांब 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 थांब, अरे थांब, अरे एकदा जोरदार टाळ्यांचा गजर करा. हावभाव अप्रतिम, स्टेजचा वापर अप्रतिम. सन्मान्य मकासरे सर यांच्या वतीनं या सुंदरशा नृत्यासाठी एकशे एक रुपये, सन्मान्य किरणजी पुरनाळे यांच्या वतीनं एकशे एक रुपये, प्राध्यापक नितीन मालानी सर यांच्या वतीनं एकशे एक रुपये आणि अशोक बोराडे साहेब यांच्या वतीनं एकशे एक रुपयांचं पारितोषिक या सुंदरशा नृत्यासाठी आलेलं आहे. सर्व बक्षीसदात्यांचं मी मनापासून आभार मानतोय. पुन्हा एकदा जोरदार टाळ्यांचा गजर करूया.